साक्षी कृष्णा राठोड, मी वर्ग सातवी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण मी घेऊन येत आहे. मित्रांनो, ह्या पुस्तकाचे नाव आहे सावी, एका संघर्षमय जीवनाची गाथा. ह्याची लेखिका आहे नसीम जमादार ताई आणि ह्या पुस्तकाची किंमत आहे दोनशे रुपये आणि ह्या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे चौसष्ट. मित्रांनो, ह्याच्यामध्ये जे सावीविषयी लिहिलेले ते मला फार आवडलं. सावीनं कसा संघर्ष केला आणि त्याच्या मॅडमनं म्हणजेच नसीमताईनं त्यांना त्याला कसं प्रोत्साहन दिलं हे ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि सावी ही म्हणजे विचित्र राहायची, त्याला कोणी आवडायचं नाही आणि लोक त्याला पसंत नाही करायचे, त्याला वर्गाच्या बाहेर काढायचे. पण नसीम नसीम ही त्याची मॅडम होती. ती त्याला शिक ती त्याला एके दिवशी आंघोळ घालते, तिला स्वच्छ करते आणि तिला शिकवायला सुरुवात करते. नंतर सावी एका सावी आज बचत गट जिल्ह्यात एक नंबर नंबरच्या या बचत गटाची ती मा म्हणजे ती तिथली साहेब झाली. मित्रांनो बघा, एक एक असली मुलगी इतकी मोठी होऊ शकते तर आपण आपण का नाही, असे ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि नसीम जमादार ह्या ताई ह्या ताईंनी फार मोठं त्या सावीवर उपकार केलेले, म्हणजे त्याला शिकवलं. आणि लास्टला जेव्हा जेव्हा त्या दोघी एकाच बसमध्ये भेटतात तेव्हा नसीम ताईच्या ताईच्या डोळ्यातून अश अश्रू वाहत असतात आणि त्या दोघी गळ गळाभेट करून रडू लागतात. तेव्हा आमच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू आले. आणि ह्याच्या मलपृष्ठावर एकनाथ आव्हाड या सरांनी ह्याचं ह्याची पाठराखण केलेली. मित्रांनो, एकनाथ आव्हाड या सरांना आम्ही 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 भेटलेलो आहोत आणि नसीम ताईंचं ह्याच्यामध्ये फोटोसुद्धा दिलेला आहे आणि लास्टच्या पेजवर त्यांचा परिचयसुद्धा दिलेला आहे आणि त्यांना किती पुरस्कार भेटले, त्या कुठं कुठं गेलेल्या होत्या हे सुद्धा ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, हे पुस्तक फार छान आहे. ह्याच्यामध्ये सावीविषयी जे संघर्ष लिहिलेले आहे ते आपण आपल्यासुद्धा अडचण आपल्यासुद्धा आपण जेव्हा आपण पुढं जात असू तेव्हासुद्धा हे अडचणी आपल्या समोर यायला येतात आणि त्यांना आपण कसं सामोरे जायचं, त्या अडचणींना कसं संघर्ष करायचा हे या पुस्तकातून कळतं. हे पुस्तक काही छोटंसं असो पण ह्याच्यामधून ज्ञान हे उच्च कोटीचं आहे. हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा आणि नसीम जमादार ताईंनी हे पुस्तक लिहिलं म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि मला ह्याच्यामधलं एक लास्टचं कडवं फार आवडलं, तो म्हणजे जेव्हा त्या भेटतात तेव्हा त्या त्याची मॅडम त्यांना म्हणते, शिक्षण हे केवळ पुस्तकातलं ज्ञान नाही तर ते आयुष्य घडव घडवण्याची एक जादू आहे. खरंच मित्रांनो, शिक्षण घेणं हे फक्त ज्ञान घेणं नाही, ते आपण जेव्हा जेव्हा आपले गुरुजी जादूची जादूची छडी फिरवतात त्यामधून किती ज्ञान आपल्याला भेटतो आणि त्याच्यामधून आपल्याला काहीतरी नवीन शिकायलाच भेटतो. हे वाक्य मला फार आवडलं आणि जसे हे ह्या पुस्तकामधलं हे एक वाक्य आवडलं तसे पुस्तकसुद्धा मला फार आवडलं. आणि मी नसीम नसीम जमादार या ताईंचे फार आभार मानते की त्यांनी हे पुस्तक आमच्यासाठी पाठवलं. धन्यवाद.